आज 22 तारीख या रोजी आपल्या भारत देशावरती अत्यंत असं भ्याड जो हल्ला पहलगाम येथे झाला होता, त्याच्या निषेधार्थ आपल्या समस्त जुन्नर तालुक्याचे सर्व निवासी तसेच सर्व देशभक्त यांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या ग्रामदैवत मंदिरामध्ये उपस्थित राहायचे संध्याकाळी 5 वाजता. तसेच आपण इथनं निषेध मोर्चा, तसेच जे आपले या भ्याड हल्ल्यामध्ये आपले लोक किंवा आपले धर्मवासी असतील किंवा सगळे परिजन असतील, या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले, त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली ते वाहणार आहोत आणि तसेच निषेध मोर्चा आपण इथनं सुरुवात करणार आहोत. तर जास्तीत जास्त संख्येने जुन्नर तालुका व जुन्नर निवासींनी सायंकाळी 5 वाजता ग्रामदैवत रविवारपेठ मंदिरापाशी यायचं आहे.
जय श्रीराम. पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाज जुन्नर शहर यांच्या वतीने निषेध मोर्चा व जे 26 जण भारतीय नागरिक होते ते भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी हा मोर्चा आहे. सर्वांनी येणं हे आद्य कर्तव्य आहे, कारण की तो झालेला भ्याड हल्ला हा देशावर झालेला हल्ला आहे आणि आतंकवाद्याला कोणताही जात धर्म नसतो. या उक्तीप्रमाणे प्रत्येक भारतीय नागरिकाला माझं आव्हान आहे की त्याने संध्याकाळी 5 वाजता ग्रामदैवत सिद्धिविनायक मंदिर येथे जमावे. आपण येथून मोर्चाला सुरुवात करणार आहोत आणि या मोर्चाचा निषेध फक्त नोंदवणार नाही आहे, तर आपल्याला या मोर्चातून बदला घ्या मोर्चा आहे की ज्या पाकिस्तानने हे आतंकवादी पाठवून सततची जी कीड लागलेली आहे आपल्या स्वर्गाला, भारताच्या स्वर्गाला जी कीड लागलेली ती कीड एकदाची मारावी म्हणून हा निषेध नाही तर बदला घ्या मोर्चा आहे आणि यामध्ये प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की सामील व्हावं. तर ही कळकळीची विनंती आहे की आज सर्व भारतीय म्हणून आपण एकत्र येऊन ही भावपूर्ण श्रद्धांजली त्या दिवंगतांना वाहूया आणि या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होऊया.
माता की वंदे वंदे पाकिस्तान पाकिस्तान
जय! मातरम! मातरम! मुर्दाबाद! मुर्दाबाद!